लोक म्हणतात की स्मार्ट मीटर लावल्यावर बिल जास्त येतं. चला तर बघूया ह्या स्मार्ट मीटरचे तोटे काय आहेत. पहिला, वेळेवर पैसे न भरले तर लाईट कट. आधी जुने मीटर असताना थोडे दिवस थांबायचे. आता स्मार्ट मीटरमध्ये बिल भरलं नाही की लगेच वीज बंद होते. दुसरा, नेटवर्कवर अवलंबून. ह्या मीटरमध्ये सिम कार्ड सारखं असतं. गावाकडे नेटवर्क नीट मिळालं नाही तर माहिती सर्व्हरला पोहोचत नाही. त्यामुळे कधी मागची युनिट पुढच्या बिलात ऍड होतात आणि बिल जास्त वाढतं. तिसरा, गोपनीयता नाही. आपण किती युनिट वापरतो, कोणत्या वेळी जास्त वीज लागते, सगळी माहिती कंपनीकडे जाते. म्हणजे आपला वापर पूर्णपणे बाहेर कळतो. चौथा, जास्त बिघाड होतात. जुने मीटर 10 ते 15 वर्ष चालायचे. स्मार्ट मीटर पटकन बिघडतात. रीडिंग फ्रीज होणं, डेटा एरर होणं किंवा अचानक लाईट कट होणं असं होतं. पाचवा, सगळं कंट्रोल कंपनीकडे. लाईट बंद करायचं, सुरू करायचं, दर बदलायचा, सगळं कंपनीच्या हातात, आपल्या हातात काही नाही. तर मंडळी, हे झाले स्मार्ट मीटरचे मोठे तोटे. तुम्हाला बिल जास्त आलंय का, की काही प्रॉब्लेम आले? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन इलेक्ट्रिकल माहितीसाठी आम्हाला फॉलो करा.